म्हणजे फाशी येत आहे. गेलं. एक
आता पुढे आधारच पाहिजे. परवा आम्ही हे बँकेत अर्ज मागवला जिल्हा बँकेत, आपल्या ह्याच्यात बसते का बघा.
जिल्हा बँकेमध्ये.
आपण तिथं रावणगावकर आहेत, आम्ही आहोत.
काय शिक्षण काय? शिक्षण काय?
बँकेमध्ये शिक्षण ग्रॅज्युएशन दहावी झालं.
शिक्षण काय?
ग्रॅज्युएशन.
दहावी आहे ना?
हो.
आहे ना?
टाईप वगैरे काही
टाईपचं वगैरे हो, येते येते.
मला आठवण घालणार नाही.
आता उद्या अर्ज मागवले त्या ठिकाणी तुम्हाला टाईप येते, ग्रॅज्युएशन आहे, काही हरकत नाही. मी असेल रावणगावकर साहेब आहेत, आम्ही दोघं देऊ. नोकरीचे कारण ते एकावन्न हजार रुपये आहेत, काही मदत पुरी नाही. म्हणजे पाटील आम्ही सर्व मिळून या ठिकाणी बँकेचं ते करू आम्ही तिकडे.
आज ही मदत कशा पद्धतीनं आणि कुणाकडून आणि पुढं भविष्यामध्ये त्या मुलीसाठी आपण काय करण्याचा हे, हे केलेलं आहे?
आज देगाव या ठिकाणी ठिकाणी कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली. त्याला अनेक कारणं असू शकतात, पण ह्या दुःखाचं सांत्वन करण्यासाठी मी खासदार म्हणून इथं उपस्थित झालो. माननीय कृषी सभापती माझे रामगावकर साहेब आहेत, पप्पू पाटील कोंडेकर आहेत, माननीय दादाराव पाटील ढगे आहेत, आमचे बी आर कदम काका आहेत, हे आमचे पप्पू पप्पू बेग आहेत आणि इतर कार्यकर्ते मंडळी आमची या ठिकाणी बाबूराव सरपंच आहेत, सदाशिव आहेत आणि याला कुठेतरी आर्थिक मदत असावी या उद्देशानं माननीय ढगे पाटलांनी या ठिकाणी जवळपास एकावन्न हजार रुपयाची मदत या ठिकाणी दिली. खरं म्हणजे एकावन्न हजार रुपये एक तात्विक मदत आहे. कायम जीवनस्वरूपी त्याला राहण्यासाठी आम्ही, मी, रावणगावकर साहेब आणि पप्पू पाटील कोंडेकर तिघेही जिल्हा बँकेचे डायरेक्टर आहोत. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा बँकेमध्ये काही भरती होणार आहे आणि ही मुलगी ग्रॅज्युएशन आहे, कॉम्प्युटर चालवते, त्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये जिल्हा बँकेमध्ये काही जागा निघणार, त्या ठिकाणी आम्ही तिघेही त्या ठिकाणी प्राधान्य देऊ.